नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल तुकाराम गाभणे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. आज आपल्यासमोर येणाऱ्या हंगामामध्ये आपल्या कपाशीवर येणाऱ्या रस शोषक किडीचे व्यवस्थापन कशा पद्धतीनं करावं याविषयी आपण आज सखोल माहिती यामध्ये घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की कपाशी आपलं एक प्रमुख पीक आहे आणि या प्रमुख पिकामध्ये जे काही उत्पादन आपलं कमी होतं ते कमी उत्पादन होण्याच्या मागं कारणे बरेच आहेत. त्यापैकी एक मुख्य कारण की रस शोषण करणारी किडी. कारण कपाशीच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की सद्यस्थितीमध्ये करडा ढेकून आपल्या याच्यावर आहे, त्यानंतर मावा येतो, त्यानंतर फुलकिडे आहेत, त्यानंतर तुडतुडे, त्यानंतर पांढरी माशी, मिलीबग आणि नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिन्यामध्ये आपल्याकडे कपाशी पिकावर मुख्यतः तांबडे ढेकून, एक मिरीट ढेकून आणि लाल कोळी या किडीचा प्रादुर्भाव होत असतो आणि यामुळे जवळपास आपलं 30 ते 40% याचं योग्य व्यवस्थापन नाही झालं तर आपलं नुकसान होऊ शकतं. तर याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या किडीच्या योग्य व्यवस्थापनासाठी आपल्याला किडीची ओळख असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे किडीचा जीवनक्रम कशा प्रकारचा आहे आणि कोणती कमजोर अवस्था किडीची आहे की ज्या वेळेस आपल्याला आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान होतं. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा कीड आपल्याला ओळखता येत नाही, परंतु त्याचे नुकसानीच्या प्रकारावरून आपण कोणत्या प्रकारच्या किडीनं आपल्या पिकाला नुकसान केलं हे ओळखू शकतो. त्यासाठी आपल्याला नुकसानीचा प्रकारसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक नुकसानीची पातळी, ETL level, म्हणजे माझ्या शेतामध्ये मी फवारणी केव्हा करायची हे जर आपण ठरवायचं असेल तर आर्थिक नुकसानीची पातळी प्रत्येक किडीची दिलेली आहे, त्यानुसारच आपण पद्धती एकात्मिक पद्धतीच्या किंवा कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक नुकसानीच्या पातळीनुसार एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करण्याची गरज आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया यामध्ये करडे ढेकून. करडे ढेकूनचा जर विचार केला तर याचा कालावधी जवळपास 1 महिन्याचा असतो आणि यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर सद्यस्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये दिसतो आपल्याला. हा काय करतो, पानाच्या ज्या कडा आहेत आपल्या कपाशीचे जे पान असतील याला यू आकाराचा कट देतो आणि आपल्या पिकाचं बऱ्याच प्रमाणात नुकसान करतो. आणि ज्यावेळेस हा जर पाते आणि फुले या अवस्थेत जर मोठ्या प्रमाणात आला तर ह्याच्यामध्ये काय होतं की हा सोंडा जो आहे आपल्या फुलांना व पात्यांना याला पंक्चर करतो आणि यामधला रस शोषण करतो आणि त्यामुळं आपलं जास्त प्रमाणात नुकसान होतं. त्यानंतरची कीड येणारी आहे मावा. तर मावा कीड जी आहे ही जर सर्वसाधारणतः पाहिला आपण तर मावा असेल, तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, ह्या ज्या किडी आहेत तर ह्या किडी पानाच्या मागच्या साईडला असतात. तर पानाच्या मागच्या साईडला ज्या बसतात आणि रस शोषण करतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ खुंटणे, पाने वेडेवाकडे होणे आणि त्यामुळे फुलपात्याचं प्रमाण गळण्याचं सुरू होतं आपलं. हे जर पाहिलं तुम्ही, याचा जर प्रादुर्भाव ओळखायचा असेल आपल्याला तर जेव्हा हे पानाच्या खालच्या साईडला बसतात आणि रस शोषण करतात, याच्यामधून विशिष्ट प्रकारची त्यांची विष्ठा बाहेर येते आणि ती खालच्या पानावर पडते आणि खालच्या पानावर पडल्यानंतर काय होतं, एक पातळसा द्रव त्या पानावर येतो आणि प्रकाश संश्लेषण होत नाही आणि त्यामुळे झाडाची वाढ होत नाही. बऱ्याच वेळा आपण म्हणतो याला चिकटावा आला. बऱ्याच वेळा आपल्याला जर वाटलं की कमी पाऊस आहे, 15 ते 20 दिवस उष्ण आणि दमट वातावरण आहे आणि पाऊसच नाही तर 15 खरपाड आहे समजा थोडक्यात, तर यावेळेस ही कीड मोठ्या प्रमाणात आपल्याला हिचा प्रादुर्भाव दिसतो. हिचा प्रादुर्भाव साधारणतः आपल्याला जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला दिसतो. त्यानंतर येणारी कीड जी आहे ती आहे तुडतुडे. आता तुम्हाला माहिती आहे सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर रोज आपला पाऊस सुरू आहे, रिमझिम पाऊस, ढगाळवर वातावरण. तर यामध्ये काय होतं की हे तुडतुडे जे आहेत मागच्या पानाच्या साईडला बसतात आणि रस शोषण करतात आणि पानाच्या कडा ज्या आहेत ह्या काय करतात, उलटा द्रोण तयार होतो. म्हणजे पानाच्या कडा याच्या ज्या आहेत ह्या जमिनीकडे जातात आणि बऱ्याच वेळा तुम्हाला याच्यावर पिवळसर रंगाचे पट्टे दिसतात पडलेले. तर त्याचा प्रादुर्भाव, हा प्रादुर्भाव म्हणजे काय, आपल्याला तुडतुड्याचा प्रादुर्भाव म्हणून ओळखायचा. आणि शेवटी जर याचा चौथ्या ग्रेडमध्ये जर गेला तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याच्या कडा तुम्हाला जळाल्यासारख्या दिसतात, त्याला आपण हॉपर बॉर्न म्हणतो आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो लाल्या आला. तर हा लाले नसून हा काय होतो, तुडतुड्याच्या प्रादुर्भावामुळे आपल्या कपाशीचे पानं जे आहेत हे लालसर होतात किंवा कपाशी बऱ्याच वेळा आपल्याला भडकल्यासारखी दिसते. तर ही जी किडी आहे ही किडी वाढवण्यासाठी किंवा वाढ होण्यासाठी याचं जर पाहिलं तुम्ही तर पोषक वातावरण जे आहे त्या पोषक वातावरणामध्ये रिमझिम पाऊस किंवा रोज हलकासा पाऊस येतो, उष्ण आणि दमट वातावरण आणि कमी सूर्यप्रकाश हा जर असला तर या किडीच्या वाढीसाठी किंवा प्रजननासाठी हा योग्य कालावधी असतो आणि त्यामुळे या किडीची संख्या झपाट्यानं वाढते. त्यासाठी ही जर कीड पाहते असं आपण तर या सध्या महिन्यात जुलै आणि सप्टेंबरमध्ये ही कीड आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या कपाशीच्या पिकामध्ये सक्रिय दिसते. त्यानंतर येणारी मुख्य कीड आपली फुलकिडे, ही अतिशय आपलं नुकसान करते. आता ही कीड ओळखायची तर काय असतं की ही कीड पानाच्या मागच्या साईडला बसलेली असतात आणि पानातला रस शोषण करतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं की पानाच्या ज्या कडा आहेत ह्या आभाळाकडे किंवा आकाशाकडे जातात आणि जे एक सरका द्रोण तयार होतो. म्हणजे जर फुलकिडे जर आले तर हा द्रोण आपला जो आहे कपाशीच्या पानाचा हा द्रोण होतो आणि तुडतुडे आले तर उलटा द्रोण होतो. ह्या जर दोन गोष्टी लक्षात ठेवल्या आपण तर फुलकिडे आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला ओळखीचं सोयीचं होईल. आणि याचा प्रादुर्भाव जर जास्त वाढला तर शेवटी शेवटी पानाचं काय होतात, फाटतात आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारचं तुम्ही टॉनिक द्या किंवा काही द्या तर त्याचा फारसा उपयोग होत नाही. म्हणून हे जी कीड आहे ही कीड केव्हा येते, जवळपास जुलै ते ऑगस्ट, एखाद्या वेळेस 15 ते 20 दिवसाची खरपाड आहे, पाऊस नाही, दुष्काळी वातावरण आहे, उष्ण वातावरण आहे, तर यावेळेस ही कीड काय होते प्रामुख्याने हिचा प्रादुर्भाव किंवा हा हिच्यासाठी प्रजननासाठी हा चांगला कालावधी हिला असतो, म्हणून ही कीड ओळखल्या जाते. म्हणून ऑगस्ट म्हणा, सप्टेंबर म्हणा किंवा जुलैचा आठवडा याच्यामध्ये जर समजा 15 ते 20 दिवस जर पाऊस पडला नाही तर आपण समजून जायचं की फुलकिड्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये वाढणार आहे. आणि त्याचवेळी आपण योग्य जर उपाययोजना हाती घेतली तर आपल्याला पुढचा काळ जो येणारा प्रादुर्भाव आहे हा टाळता येईल. त्यानंतर जी कीड पाहिली आपण तर पांढरी माशी. तर पांढरी माशी आपल्याला माहिती आहे की आपल्या पिकाचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान करते. तर या पांढऱ्या माशीच्या बाबतीत जर विचार केला, ही एक रसशोषक कीड आहे आणि रसशोषक किडी असताना हिचा जर प्रादुर्भाव पाहिला आपण तर ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या कपाशीच्या पिकावर हिचा प्रादुर्भाव दिसतो. याला जर योग्य वातावरण पाहिलं तर दुष्काळ आणि उष्ण वातावरण म्हणजे एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे आपल्याला, पांढरी माशी आणि फुलकिडे याचं प्रमाण केव्हा वाढतं, जेव्हा उष्ण वातावरण असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, 15 ते 20 दिवस पाऊसच नसेल, त्यावेळेस याचं प्रमाण हमखास वाढतं. म्हणून त्यावेळेस आपण सर्वेक्षण करणं, निरीक्षण करणं, पिकाची पाहणी करणं आणि कोणती कीड आपल्या शेतामध्ये हे जर पाहिलं तर आपल्याला योग्य त्या किडीचं ओळख होऊन आपल्याला आपल्या पिकाचं येणारं नुकसान टाळता येतं. मग पांढरी माशी परत कपाशीच्या पिकामध्ये जर जास्त प्रमाणात वाढली तर लीफ कर्ल कॉटन व्हायरस नावाचा जो आहे की विषाणूजन्य रोग आहे, हा रोग आपल्या पिकांना याच्यामध्ये पानाच्या कडा ज्या आहेत कबिंग होते, म्हणजे पानं वेडेवाकडी होऊन पानाचे द्रोण तयार होतात. तर सर्वसाधारणतः याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला तर ही परिस्थिती आपल्या कपाशीच्या पिकावर येते. त्यानंतर एक मिलीबग आहे, ही एक रसशोषक किडी आहे, ही आपल्या पिकाचं नुकसान करते. तर सहसा फुलझाडे किंवा भाजीपाला पिकं, फळपिकं, विशेष करून सीताफळ याच्यामध्ये ही मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळते. 2008-9 मध्ये कपाशी पिकामध्ये हिचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आपल्याला आढळलेला आहे. याचं जर ओळखायची असेल तर ही एक तुम्हाला दिसते की पांढरं मऊदार याच्या अंगावर आवरण असतं आणि हे काय करते, रस शोषण केल्यामुळे पिकाची वाढ होत नाही. आणि शेवटी शेवटी जर पाहिलं कपाशी पिकामध्ये प्रादुर्भाव असताना सर्व आपली कपाशी शेवटी जर लहान रोपटा असेल, हिचा प्रादुर्भावाचं योग्य जर नियंत्रण झालं नाही तर जवळपास आपलं झाडसुद्धा सुकण्यास सुरुवात होते. त्यानंतरचं जे कीड आहे हे लाल ढेकूण आहे.
तर जेव्हा आपला कालावधी जेव्हा पाहिला तुम्ही तर जानेवारी असेल, डिसेंबर असेल, नोव्हेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये हे ढेकून आपल्याला याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त वाढतो. तर बऱ्याच वेळा काय होतं की अपरिपक्व बोंडे उमलणे, बऱ्याच वेळा तुम्हाला बोंड पूर्ण पक्व झालेले नाही पण ते उमलतं. तिच्या कशाच्या प्रादुर्भावामुळे होते? लाल ढेकून. तर लाल ढेकून मग कापाशीची प्रतसुद्धा खालावते, त्यामुळं कापसातील तेलाचे प्रमाण आणि उगवण शक्तीसुद्धा कमी होते आणि शेवटी बोंड सडलासुद्धा हा एक कीड आपला कारणीभूत आहे, लाल ढेकून. त्यानंतर मिरीट ढेकून, बऱ्याच वेळा आपल्याला सप्टेंबर किंवा ऑगस्टच्या शेवटी शेवटी बऱ्याच वेळा असं वाटतं की बा आपलं पातेगळ फुलगळ मोठ्या प्रमाणात होते, तर त्यावेळी कदाचित मिरीडबगचा सुद्धा त्याच्यामध्ये प्रादुर्भाव असू शकतो. एखाद्या वेळेस अचानक वातावरणातला बदल होतो, त्यामुळेही आपली पातेगळ बोंडगळ ही होत असते. परंतु मिरीड ढेकून जो आहे हाही सुद्धा याला एक कारणीभूत आहे, कारण याची पिल्लावस्था आणि प्रौढावस्था जी आहे, जी फुलं आणि अपरिपक्व बोंडे यातील रस शोषण करतात आणि रस शोषण केल्यामुळं काय होतात, ते जे फुलं असतील किंवा अपरिपक्व बोंड असतील हे काय करतात, जमिनीवर गळून पडतात आणि त्यामुळं आपल्याला याचं मोठं नुकसान होतं. आणि बऱ्याच वेळा काय करतात, हे मिरीड ढेकून जो आहे तर हा काय करतो, झाडामध्ये विषारी द्रव्य सोडतो आणि त्यामुळं काय होतं की पात्या आणि बोंडे आपलं गळण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. कधी कधी आपल्याला मोठ्या बोंडावर सुद्धा काळे डाग सुद्धा याचे दिसून येतात. तर याचं जर पाहिलं आपण, जर कालावधी जर बघितला याचा तर डिसेंबर जानेवारी म्हणजे शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला मिरूट ढेकून, लाल ढेकून आणि तांबडे ढेकून हे सर्व ढेकून जे आहेत मागच्या कालावधीमध्ये कपाशीच्या आपल्याला आढळतात. तर याच्यामध्ये डिसेंबर ते जानेवारीमध्ये कालावधीमध्ये आहे. जमिनीमध्ये जर कमी आर्द्रता किंवा ओलावा असला तर याचा प्रादुर्भाव वाढतो. आता याच्यामध्ये उपाययोजना जर करायची असेल तर योग्य अंतरावर पेरणी करण्याची गरज आहे. त्यानंतर सापळा पिकाची लागवड म्हणजे लुसण गवताची लागवड करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रोपेनोफॉस 50 cc 20 milli हे जर आपण याची फवारणी घेतली 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन तर आपल्याला निश्चितच याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर सर्वात शेवटी येणारी जी कीड आहे आपल्या शेतामध्ये ती डिसेंबर ते जानेवारी कालावधीमध्ये येते लाल कोळी, त्याला रेड स्पायडर माईट म्हणतो आपण. तर लाल कोळी जर आली ही पानाच्या मागच्या साईडनं आपलं रस शोषण करते आणि पानाच्या मागच्या साईडला रस शोषण केल्यानंतर आपल्याला ही कीड जी आहे तर हिच्यावर पानावर जे आहे हे आपल्याला पिवळसर ठिपके दिसतात, म्हणजे एखाद्या वेळेस पानावर दही शिंपडल्यासारखं वाटते आपल्याला. आणि हे काय करतात, पिल्लावस्था आणि याची प्रौढ जी आहे हे पानातील रस शोषण करतात. पानाच्या कडासुद्धा लालसर होतात आणि कधी कधी पानाची वरची जर छटा आपण पाहिली तर ही लालसर माहीत पडते आपण सकाळच्या वेळी जर शेतात गेलो तर, आणि शेवटी पानं कडक पडतात आणि गळून पडतात. तर याच्या नियंत्रणासाठी, लाल कोळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ओमाईट नावाचं जे औषध मार्केटमध्ये 10 मिली किंवा डायकोफॉल 25 मिली किंवा पाण्यात मिसळणारे गंधक 50 ग्रॅम हे 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. आता या किडी जर पाहिल्या आपण आतापर्यंत तर या सर्व किडीचं एकात्मिक पद्धतीनं आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी जर सर्वात महत्त्वाचं असेल कोणतं तर किडीचं सर्वेक्षण. जेव्हा केव्हा आपण शेतात जाऊ तेव्हा किडीचं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. मावा असेल, तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, पांढरी माशी आहे. कपाशीचं झाड जर पाहिलं तर 10 ते 15 झाडं किंवा 25 झाडं प्रति एकरी जर आपण निरीक्षणाखाली ठेवले तर तिच्या तिन्ही पाना मिळून तिच्या पानाच्या मागच्या साईडला कवळा पानावर ही सहसा असतात, त्या कवळा पानाच्या मागच्या साईडला जर पाहायची आणि सर्वेक्षण करायचं आणि सर्वेक्षण केल्यानंतर आपण उपाययोजना केली तर सर्वेक्षण करताना आपल्याला याची आर्थिक नुकसानीची पातळी असणं माहीत गरजेचं आहे. जर सर्वसाधारणतः विद्यापीठानं ठरवून दिलेलं आहे आपल्याला की आपण शेतामध्ये फवारणी केव्हा घ्यायची, तर त्या दृष्टीनं मावाच्या बाबतीत जर पाहिलं आपण 10 ते 20% जर प्रादुर्भावग्रस्त झाडं आपल्याला आपल्या शेतामध्ये आढळली तर आपण समजायचं की आता फवारणीची वेळ आलेली आहे. त्यानंतर तुडतुडीच्या बाबतीमध्ये 2 ते 3 तुडतुडे किंवा पिल्ले प्रतिपान जर आपल्याला आढळली तर आपण समजायचं की फवारणीची वेळ आलेली आहे, तर त्या दृष्टीने आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की फुलकिडे. फुलकिडे जर पाहिलं आपण तर फुलकिडे प्रतिपान आपल्याला जर 10 दिसले तर आपण समजायचं की फवारणीची वेळ आलेली आहे. त्यानंतर पांढरी माशीच्या बाबतीत जर विचार केला तर 8 ते 10 प्रौढ माशा किंवा 20 पिल्ले, पांढऱ्या माशीचे पिल्ले प्रतिपान जर आपल्याला दिसले तर आपण समजायचं फवारणीची वेळ आलेली आहे. त्यानंतर मिलीबगच्या बाबतीमध्ये 5 ते 10% प्रादुर्भावग्रस्त झाडे आणि लाल कोळीच्या बाबतीमध्ये 15 लाल कोळी याची जर आपल्याला पिल्ले किंवा कोळी जर प्रतिपान दिसलं तर आपण समजायचं की फवारणीची वेळ आलेली आहे. अशी आर्थिक नुकसानीची पातळी ओळखून आणि सर्वेक्षण करून आपण पीक व्यवस्थापनाच्या उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी जर पाहिलं आपण तर केवळ रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता आपण ज्या काही उपलब्ध पद्धती एकात्मिक पद्धतीने जेव्हा आपण व्यवस्थापन करायचं ठरवतो त्यावेळेस आपल्याला मशागतीय पद्धती, यांत्रिक पद्धती, भौतिक पद्धती ज्या काही आपल्याकडे उपलब्ध आहे याचाही अवलंब करून केवळ रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता याचाही वापर करणं गरजेचं आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की हंगाम संपल्यानंतर जेव्हा कपाशीचा आपला हंगाम संपतो त्यावेळेस संपल्यानंतर आपल्या शेतामध्ये आपण गुरेढोरे चरावयास सोडणे गरजेचं आहे. त्यामुळं काय होईल, आपल्या शेतामधील जो काही कीडग्रस्त भाग असतील, बोंड असतील, काही पालापाचोळा असेल तर तो जनावरं खाऊन आपल्याला त्या सर्व प्रकारच्या किडीचे अंडे आणि कोश आपले नष्ट होतात आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याचा परिणाम म्हणून प्रादुर्भाव कमी आढळतो. त्यानंतर कपाशीची योग्य वेळेस काढणी.
गुलाबी बोंडअळीसाठी आपल्याला माहीत आहे की डिसेंबर की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण कपाशीचं पीक खाली करणं गरजेचं आहे. मग हे जर केलं नाही तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दुसऱ्या वर्षी आपल्याला त्याचा प्रादुर्भाव जाणवतो. म्हणून कपाशी जरी आपली संपली असेल, शेवटची वेचणी झाली असेल तर ती त्याच वेळेस काढून मोकळं करायचं आहे. त्यानंतर पिकाचे अवशेष नष्ट करणे आणि स्वच्छता मोहीम राबवणे. बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण शेतामध्ये जे उर्वरित आपलं पीक आहे मागच्या हंगामाचं, ते जर तसंच बऱ्याच वेळ ठेवून दिलं तर त्याची अंडी, पुंजी, कोश आपल्या जमिनीत त्याचं वास्तव्य करतात आणि पुढच्या वर्षीच्या हंगामासाठी आपल्याला त्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. त्यामुळे पिकाची फेरफालट सुद्धा याच्यामध्ये तेवढंच महत्त्वाचं आहे आणि पिकाचे अवशेष नष्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर खोल नांगरटी, 3 वर्षातून एकदा तरी खोल नांगरणी करणं अपेक्षित आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या अंडी, कोश जे काही असतात जमिनीमधले तर ते बगळे वेचून खातात आणि आपल्या त्या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर शक्यतोवर कपाशीचे वाण निवडताना आपण ते विचारणं गरजेचं आहे की बा प्रतिबंधक वाणाचा वापर करणे, रस शोषक किडींना प्रतिबंधक आहेत का बोंडअळ्यासाठी प्रतिबंधक आहेत याचा विचार करूनच आपण त्याची लागवड करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं सापळा पिकाचा वापर. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जर सध्या एखाद्या वेळेस खाडे पडले असतील कपाशीमध्ये तर आपण मका, झेंडू आणि चवळी ही जर सापळा पिकं आपल्या शेतामध्ये लावले तर आपल्यामध्ये काय होईल की आपल्या शेतामध्ये मित्रकिडीचं संवर्धन होण्यासाठी ही झाडं उपयोगीची असतात. आणि या किडींना काय आहे, हे मका, झेंडू, चवळी जी आहे, चवळी जर तुम्ही विचार केला तर चवळीवर मावा मोठ्या प्रमाणात येतो, म्हणजे हे आवडतं खाद्य आहे या किडींचं. म्हणजे या किडी आल्यामुळं काय होतात की ही पिकं लावलं की मित्रकिडी येतात, मित्रकिडी आल्यानंतर आपल्या शत्रुकिडीचा नायनाट होतो. म्हणून आपल्याला पीक व्यवस्थापनासाठी सापळा पिकं हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं आहे की बऱ्याच वेळा काही शेतकरी मंडळी कपाशीमध्ये भेंडीची तासं लावतात, भेंडीचं झाड लावतात, परंतु शक्यतो हे टाळावं, कारण भेंडी आणि कपाशी एकाच कुळातील आहेत. त्यामुळं काय होतं, भेंडीचं जर लागवड केली आपण तर यामध्ये सर्वात जास्त मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो भेंडीवर आणि त्यामुळं काय होतं की आपल्या शेतामध्ये शत्रुकिडीची संख्या वाढते. म्हणून शक्यतोवर आपल्या कपाशी पिकामध्ये भेंडीची लागवड टाळणे गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आंतरपीक पद्धतीचा अवलंब. जर कोरडवाहू कपाशी असेल आपली तर तिच्यामध्ये आपण मूंग असेल, उडीद असेल, याचं चवळीचा तास किंवा एखादं मुंगा उडदाचा तास टाकला आपण तर आपल्याला मित्रकिडीचं सुद्धा संवर्धन होतं आणि आपली जी शत्रुकिडी आहे यांना एक पर्यायी खाद्य आपण उपलब्ध करून देऊ शकतो, मावा आणि तुडतुडे. म्हणून आपल्या मुख्य पिकाचं रक्षण होतं आणि त्यासाठी आंतरपीक पद्धती ही सुद्धा आपल्याला याच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर जर पाहिलं आपण तर पिवळे आणि निळे चिकट सापळे लावणे.
हे पांढरी माशीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला अतिशय चांगलं गरजेचं आहे. कपाशी पिकामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये कमीत कमी आपल्याला एकरी 10 ते 15 चिकट सापळे, आता मार्केटमध्ये काही लाईट ट्रॅपसुद्धा मिळत आहेत, असे लाईट ट्रॅपसुद्धा लावले आपण तर याच्या मोठ्या प्रमाणात आपल्या पांढरी माशी, काही निळे चिकट सापळे मिळतात, तर निळे लावले तर आपल्याला फुलकिडीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये समजतो आणि आपल्या याचं नियंत्रण होऊ शकतं. तर या दृष्टीने ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की निंबोळीचा अर्क डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेला आहे की 5% निंबोळीचा अर्क वापरून सर्वच प्रकारच्या रसशोषक किडी असतील आणि बोंडाळ्या असतील याचा आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो. पहिल्या प्राथमिक अवस्थेमध्ये 5% निंबोळीचा अवश्य वापर करावा, त्यामुळे आपलं शत्रुकिडीलाही नियंत्रण होते आणि मित्रकिडीचं सुद्धा संवर्धन होते. त्यानंतर निसर्गामध्ये काही मित्रकीटक आहेत, कपाशी म्हणा, सोयाबीन पीक असेल तर यामध्ये क्रायसोपा नावाचा एक मित्रकीड आहे आपला, तर हे मावा तुडतुड्याचे दिवसाकाठी 40 ते 50 पिल्लं खातो. त्यानंतर लेडीबर्ड बिटल, कोक्सिनेलाइट बिटल ज्याला म्हणतो आपण, याची जी अळी असेल तर ही अळी जी आहे तर ही जवळपास दिवसाकाठीचे 40 ते 50 मावा असतील, तुडतुडे असतील, याचे पिल्ले मोठ्या प्रमाणात भक्षण करतो. म्हणून याचं संवर्धन करणे आणि ही कीड आपल्या शेतामध्ये वाढवणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर बाकीचेही मित्रकिडी आपल्याकडे आहे, सिरफीड फ्लाय आहे, काही कातीन आहेत, याचाही आपण योग्य याचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर एक पायरेट ढेकून आहे, बऱ्याच वेळा तुमचे तुडतुडे असतील, मावा असतील, याच्यामध्ये काय करतो, हे आपली सोंड खुपसून आपला त्याच्यामधला रस शोषण करतो, म्हणजे त्याला मारतो. तर त्या पद्धतीनं आपल्या याचं नियंत्रण मिळते. आणि सर्वात शेवटी आपल्याकडे उपाय जो आहे, आर्थिक नुकसानीची पातळी असं वाटलं आपल्याला की जास्तच प्रमाणात घातलेलं आहे, तर त्या दृष्टीनं आपण जी काही लेबल क्लेममध्ये विद्यापीठाने शिफारस केलेली जी कीटकनाशकं आहे याचा वापर करायचा. ही जी कीटकनाशकं आहे मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यांच्यासाठी जर पाहिलं आपण तर फ्लोकॅनामिड 50 WDG 2 gram 10 litre पाण्यामध्ये घ्यायचं. मार्केटमध्ये याचं नाव उलाला म्हणून आहे, बाकीचे कंपनीचे बाकीचे प्रोडक्ट मिळतात. त्यानंतर तुडतुड्याचा प्रादुर्भाव जर जास्त असेल आपल्याला तर बिप्रोफेंजिन 20 मिली 10 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. मॉनिटर किंवा ॲटम नावानं मार्केटमध्ये याची उपलब्ध आहे. त्यानंतर जर असं वाटलं आपल्याला की डायफेन्थ्रॉनसुद्धा याच्यासाठी आहे, 50 WP 12 gram 10 litre पाण्यामध्ये, मार्केटचं नाव याच्यामध्ये पेगासस आहे आणि पेजर नावानं सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर फिप्रोनिल, जर फुलकिड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त वाटला तर फिप्रोनिल हे जो घटक आहे हा अतिशय तिच्यावर प्रभावी आहे. जर तो मार्केटमध्ये पाहिला तो तुम्ही तर रिजंट नावानं आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर 30 मिली 10 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं. त्यानंतर इमिडाक्लोप्रिड मार्केटमध्ये टाटा मिडा किंवा कॉन्फिडर नावानं उपलब्ध आहे. जवळपास अडीच मिली 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करायची. ही जी कीटकनाशकं सांगितलेली आहे याच्यापैकी एका कीटकनाशकाची 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आणि एकच एक कीटकनाशक वारंवार वापरू नये, आलटून पलटून कीटकनाशक आहे हे वापरणं गरजेचं आहे.
त्यानंतर जर पाहिलं आपण पांढरी माशीसाठी जे आहे, पांढरी माशीसाठी जी काही शिफारस केलेली कीटकनाशक आहे त्यामध्ये लिंबोळी अर्क 5% किंवा फ्लोकेनामिड 50 WDG 2 gram, म्हणजे मार्केटला उलाला नावानं आहे. त्यानंतर बिप्रोफेन्झिनसुद्धा याला चालतं. त्यानंतर डायफेन्थ्रॉन पेगासस नावानं मार्केटला आहे, 12 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये, किंवा फिप्रोनिल किंवा एक पायरीप्रोक्झॉन 10 10 EC 10 milli 10 litre पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करायची आहे. पांढऱ्या माशीसाठी शक्यतो इकडे पिवळे चिकट सापळ्यांचा वापर करा. आणि त्यानंतर ही जी काही रासायनिक कीटकनाशकं सापलेली आहे, सांगितलेली आहे, ती यांचा योग्य वापर करून आपला रसशोषक किडीचा याच्यामध्ये वापर करावा. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो आपल्या पिकावर येणाऱ्या रस शोषक किडीचे व्यवस्थापन करावे. धन्यवाद.